मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या अध्यक्षतेखाली देहूरोड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी कार्याध्यक्ष धनराज शिंदे यांनी देहूरोड येथील उड्डाणपुलालगत असलेले सर्व्हिस रस्त्याबाबत अनेक तक्रारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना केले होते. शिंदे यांच्या तक्रारीवरून आज दिनांक बारा डिसेंबर रोजी महामंडळचे अधिकारी यांनी देहूरोड येथे भेट देत रस्ते दुरुस्तीबाबत, रिफ्लेक्टरबाबत त्याचप्रमाणे अनेक कामांबाबत धनराज शिंदे यांना आश्वासने दिले असल्याबाबतचे शिंदे यांनी सांगितले.
अं, मला काही लोकांच्या तक्रारी येत होत्या, या जे सर्व्हिस रोड आहे तिथून ज्या वेगाने गाड्या येतात ते छोटे मोठे अपघात होतात ते, आणि याच्या तक्रारी आल्यानंतर मी रस्ते महाविकास मंडळाच्या अधिकाऱ्यांना अं, मे मेलद्वारे व मोबाईलच्या न आपल्या मोबाईल फोनद्वारे त्यांना मी संपर्कात गेलो व त्यांना लोकांच्या तक्रारीच्या बद्दल त्यांना सांगितले. तर त्यांनी दोन तीन दिवसात येऊन आज आले ते आणि प्रत्यक्षात भेटून मला सर्व काय काय करायचं आहे किंवा आपण काय करू शकतो याबद्दल माझी माझ्याकडून पूर्ण माहिती घेतली त्यांनी. आणि त्यांनी मला असं आश्वासन दिले आहे की या येणाऱ्या सात आठ दिवसात रंबल स्ट्रीप वगैरे आणि रिफ्लेक्टर आणि काय करता येईल, झेब्रा क्रॉसिंग वगैरे असे लोकांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना करता येईल तेवढं आम्ही करून देऊ आणि बाकीचे अजून उर्वरित काय कामं असतील तेही आम्ही मार्गी लावून देऊ असं त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिले आहे. प्रामुख्याने देहूरोड उड्डाणपुलाच्या खालून चार ठिकाणी प्रामुख्याने रस्ते आहेत. एक रेल्वे स्टेशनकडून येणारा, विकासनगरकडे किवळेकडे जाणारा, जी देहूरोड पोलीस ठाणे त्या समोरील व त्याच्या शेजारील जीवनरेखा हॉस्पिटल व समोर रिपब्लिकन शाळा आहे तो एक रस्ता, आणि मरीमाता मंदिर नागाप्पा बिल्डिंग इथं एक रस्ता आहे जेणेकरून लोकांची वर्दळ वगैरे जास्त असते. आणि सर्वात महत्त्वाचा विषय गुरुद्वारापासून व मुंबईकडून पुण्याकडे जाणारा गुरुद्वारा मार्ग आहे, तिथं ते उतार असल्यामुळे खूप वेगाने गाड्या येतात, तिथं बहु खूप अपघात झालेले आहेत. तसंच दुसऱ्या बाजूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल आहे, तिथून जाण्या येण्यासाठी विरुद्ध बाजूनेच गाड्या यायला जातात. ते तो एक त्यांना मी तो एक त्यांना काहीतरी मार्ग काढण्यासाठी त्यांना या सांगितलेलं आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.